झिगझॅग किंवा जरशा कात्रीनं कोणचं कधी काय कापायचं ते दाखवतो. तुमची लहान मुलांसाठी निघालेली कंपनीने काढलेली तेही दाखवतो तुम्हाला. ते बी माझ्याकडे काय काय वेळेला माझ्याकडे बी नसतात. ह्याची लय सिस्टीम आहे, ऑनलाईन पैसे भरावे लागतात पूर्ण रक्कम अगोदर. ही कात्री लय मजबूत आहे, पडली तरी खराब होत नाही, खाली जरी पडली तरी खराब होत नाही. ही नाही तुम्हाला पाडून आदळून दाखवणार, ही पडली की लगेच फुटणार आणि बटर मग ते वायालाच जाती. लक्षात आलं का? तर पहा, हिनं फक्त चपटं कापायचंय तुम्हाला. हिला जर्शी का म्हटलो हे उदाहरणासहित तुमच्या समोर सादरीकरण करतोय मी. तर पहा, पांढरा पेपर घेतलाय तुमच्या समोर, अगदी असा एक कागद पेपर घ्या आणि याची भरभर रोल गुंडाळी तयार करायची. फार चमत्कारिक आहे गुंडाळी ही, पाहताना सोपी वाटते पण आपण त्या ठिकाणी प्रयत्न केल्यावर नक्कीच शिकता येतं, करता येतं. पूर्ण अशी रोल गुंडाळी तयार करा, हाताने त्याला असा दाब द्या, चपट करा. आता बघा, हे चपट केलं कितीतरी पडदे तयार झाले. यापासून आपल्याला तोरण तयार करायचं आहे, कारण ह्या कात्रीने कापून दाखवलं की तुमचा पुन्हा गैरसमज होईल, हिने बारकी तिने कापतच नसेल, पण लय मजबूत आहे बारकीची. या मोठ्या कात्रीलाही तोंडात मारेल आणि किंमतही कमी आहे. वक्र वळण घेऊन पानाचा आकार येईल, कसं बी कापा या कात्रीनं, म्हणून याची डिझाईनच तयार होते. कसं बी कापा तुम्ही, अगदी येडवाकडं जरी कापलं तरी डिझाईनच तयार होते आणि म्हणून हिचं नाव आहे झिगझॅग शिजर. लक्षात घ्या, पहा तुमच्या पाटोद्याला नाही मिळत, नाष्टीला नाही मिळत, ध्यानात घ्या. अगदी पानाप्रमाणे कापायचंय. दुसरा एक भाग परत एक आणखी याच्यामध्ये व्यवस्थित कातरण करायचे, कारण दुकानदाराकडे कात्रे मिळत असेल तर मी विकायला मी सुद्धा जवळ ठेवले नाही, त्याची बी लय झंझट आहे. ऑनलाईन पैसे मला येत नाही, मुलाच्या मागं लागावं लागतं, ते पैसे टाकले तेवढं दोन चार दिवस लागतात, वाट बघत बसावं लागतं. पण आज तुमच्या नशिबाने आहे, जेवढ्याला पुरतील तेवढ्याने घ्या, चांगले आहेत. पण अगदी मिशा कापायची कात्री तीस आणि चाळीस रुपयाला आहे आणि ही किती केली ती डिझाईनची आहे. अगदी जिथं उलगडायचा भाग संपला एक भाग डाव्या हाताच्या बोटात पकडायचा आणि अखंड उलगडत चालायचं. रंगीत कागदाचं चांगलं दिसेल बघा, आलं का लक्षात? मी तुमच्या समोर नुसतं वावन याव करू नका, शिका. आपण येड्या वायाला गेलेलो आहे. मस्तपैकी आपल्या घराला लावायला, दाराला लावायला पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी राष्ट्रीय सण आहेत, आहेत की नाही? मग त्यावेळेस तरी किमान आपण आपापल्या वर्गाला करून लावावं एवढी अपेक्षा आहे. आता.